लाडक्या बापाला भक्तिमय वातावरणात निरोप. किनगाव जट्टू येथील जयभवानी गणेश मंडळातील युवकांनी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी श्रीराम मंदिरासमोर भव्य दिव्य अशा गणरायाच्या मूर्तीची स्थापना केली होती. दहा दिवस मोठ्या उत्साहात आणि थाटामाठात या नवयुवकांनी लाडक्या बाप्पाची भक्तिभावाने आराधना केली. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्माचा एक महत्त्वपूर्ण आणि अत्यंत लोकप्रिय सण आहे. हा सण संपूर्ण भारतात भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा केला जातो. तसेच या दहा दिवसाच्या काळात गावामध्ये आनंदमय वातावरणात पाहायला मिळतं. अ, बाप्पाचं आगमन म्हणजे नव- नवयुवकांसाठी एकत्र येण्याचे हे एक सुंदर पर्व असते. आपसातील मतभेद विसरून युवक एकत्र आले व एकतेने बाप्पाचे दहा दिवस आराधना केली आणि दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुःखद अंतकरणाने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणेने लाडके बाप्पा निरोप दिला. गणरायाच्या मूर्ती फुलांनी सजवेल्या ट्रॅक्टरमध्ये ठेवून गुलालाची उधळण करत अ, ढोल ताशाच्या गजरात जल्लोष करीत मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जल्लोषाने परिसर दुमदुमून गेला होता. ही मिरवणूक गावातील मुख्य चौकातून जात असताना शहा परिवाराच्या वतीने हनुमान मंदिरासमोर भाविकांना पोह्यांचे वाटप करण्यात आले. मिरवणूक शांततेत व जल्लोषात पार पडली. शेवटी महाआरती करून लोणार रोडवरील तळ्यामध्ये गणरायाला भक्तिभावाने निरोप देण्यात आला. यावेळी बीबी पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळ अध्यक्ष ओम खडके, शुभम टेकाळे, विठ्ठल जामदार, दीपक खंदारे, विकास जाधव, यश जावणे, यश काळमांडे व मंडळातील युवकांनी तसेच गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी केशव सातपुते, लोणार, बुलढाणा.